नमस्कार. आज मी तुम्हाला मराठी महिन्यांपैकी श्रावण महिना या महिन्याविषयी काही माहिती सांगणार आहे. जर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि सबस्क्राईब करा. प्रत्येकाला कोणता ना कोणता महिना आवडत असतो. कोणाला चैत्र्याची मोहिनी पडते तर कोणाला वैशाख वनवा आवडतो, कोणाला मेघश्याम आषाढ हवा हवासा वाटतो तर कुणी सोनेरी अश्विनकडे झुकतात. पण मला स्वतःला मात्र हवा हवासा वाटतो तो म्हणजे श्रावण. सुप्रसिद्ध लेखिका दुर्गा भागवत यांनी श्रावणाला हिरवा श्रावण असे म्हटले आहे. श्रावण हा मराठी मासचक्रातील पाचवा महिना. उकाड्याने हैराण करणारे चैत्र वैशाख गेल्यावर ज्येष्ठ आषाढामध्ये पावसाचा धुवाधार वर्षाव सुरू होतो. वातावरण कुंद आणि ढकाळलेले असते. अशा वेळी घराबाहेर पडणेसुद्धा पुष्कळदा अवघड होते. अशा वेळी दिलासा मिळतो तो श्रावणात. या श्रावणाचे वर्णन करताना बालकवी म्हणतात, श्रावण माशी हर्ष मानसी हिरवळ दाटे चोहीकडे, क्षणात येते सरसर शिरवे क्षणात फिरुनी ऊन पडे. श्रावणातील ऊन पावसाचे पाठशिवणीचे खेळ पाहून मन हरखून जाते. अवचित कधीतरी सप्तरंगी इंद्रधनुष्याचे मंगल तोरण नभोमंडपाला शोभा आणते. या श्रावणाचे वर्णन करताना कवी श्रेष्ठ कुसुमाग्रज म्हणतात, हसरा नाचरा जरासा लाजरा सुंदर साजरा श्रावण आला. श्रावण हा सणावारांचा काळ, व्रतवैकल्यांचा काळ. श्रावणातील सोमवारांचे केवढे महात्म्य असते. मंगळवारी या श्रावणामध्ये मंगळागौरीची पूजा केली जाते. श्रावणामध्ये विविध प्रकारचे सण आपल्याला पाहावयास मिळतात. श्रावणामध्ये नारळी पौर्णिमेला नारळाला मनोभावे नारळ अर्पण केला जातो. असा हा श्रावण मास, श्रावण महिना आपणा सर्वांच्या आयुष्यात आनंदाची हिरवळ फुलवणारा आणि आगामी समृद्ध जीवनाचे ओझरते दर्शन घडवणारा. मला वाटते माझ्याप्रमाणे आपणा सर्वांनाही श्रावण आवडत असावा. धन्यवाद.